मगदूम साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता आमच्या शेतकऱ्यांना थोडं सांगा ना.
नमस्कार, माझं नाव आदर्श मगदूम, मी इचलकरंजीवरून आहे. मी हनुमान डेअरीवर आपले दोन खरेदी घेतलेले आहे.
हां हां
एकदम टॉपचे आपण म्हस मिळालेले आहे आपल्याला आणि प्रभाकर दादांचा आपल्याला सहकार्य आहे.
तुम्ही आणि आज जर तुमच्या आजोबा आला होता?
होय, बरोबर आहे.
त्यावेळी तुम्हाला म्हशी भरपूर बघायला मिळाले काय?
भरपूर 30-40 म्हशी आपल्याला बघायला त्यातल्या आपण एक आपल्यापासूनच्या निवडून घेतलेल्या आहेत दोन.
बघायला मिळाले, हां. निवडून घेतल्या. हां हां तुम्ही दूध वगैरे भेटले, दूध त्यांनी दिल्याच?
सात. दोन तीन टाइम दूध बघितले आपण.
हां. काय त्रास नाही.
13 14 विश्वासानं आपण घेऊन जातो.
ओके, आता सध्या तुमच्याकडे गाई आहेत?
गाय आहेत.
हां हां बरं बरं मस्त मस्त.
आपल्याकडे 12-13 मिल्किंगचे गाय आहेत. आता आपण म्हशी नवीन चालू करायचं आहे.
मगदूम साहेब नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.